हाय फ्रेंड्स, आता मी माझा बर्थडे झाला, हे सगळ्यांनी गिफ्ट दिले आणि हे आता आम्ही खोलतोय.
आता आम्ही गिफ्ट अनबॉक्सिंग कर
आणि तो चष्मा दादा डॅड कुठे आहे बघा. काय की बघा.
आणि हे
तर आता जे रियाला गिफ्ट आलेले आहेत बर्थडेसाठी, तर त्याचं अनबॉक्सिंग करतोय.
वाव, किती गिफ्ट आहे, किती गिफ्ट आहेत भरपूर.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पैसे
हे कोणी दिले सांगा की.
मायकल सर
पैसे हा
हे फ्रॉम
तर हे गिफ्ट कोरडे काकांनी दिलेलं आहे. Thank you कोरडे काका.
हे मला लागतं ना अभ्यासाला.
आता ह्याच्यामध्ये काय रिया बघ पटकन.
हे कसं आहे?
कोरडे काकांना कुठून दिला तुला.
हे काय आहे?
बरं झालं तिला स्कूलसाठी पाहिजे होता.
लहान बाग इकडे उघडते. आहा, माझा गिफ्ट. एक बर्थडे बर्थडे अजून नाही.
कॅडबऱ्या पण मिळाल्यात तिला, अजून फ्रीज मध्ये पण आहेत. हे कोणी दिलंय? त्यानंतर हे गिफ्ट शीतल, तिची फ्रेंड, तिने दिलेलं आहे. Thank you Sheetal.
हे कसं कळतं? बघ ह्याच्यात पैसे, हे ह्याच्यात लय पैसे आहेत. Oh my God! Sorry, I said
गल्ल्यात टाकायला होते. किती पैसे आहेत ते? हे गिफ्ट अश्विनी ताईंनी दिलेलं आहे. Thank you ताई. तर आता ओपन करतोय.
ड्रेस घेतलाय
हे बघा डॅडी गिफ्ट.
हा फ्रॉक आणि रिया मस्त फ्रॉक आणले.
तुला फ्रॉक आणतो
हे काय आहे?
होला बरं, तू
हे का हे काय आहे डॅडा?
माझ्यासारखं सारखं
छान आहे फ्रॉक, कलर पण छान आहे.
हे बघा डॅडी, मी घालून दाखवते. हे बघा, हे कुठं बाहेर गेलं?
त्यानंतर हे गिफ्ट अस्मिता ताईंनी दिलेलं आहे. Thank you ताई, खूप छान फ्रॉक आहे. तर बघा आता ओपन केल्यानंतर तुम्हाला दिसेलच.
उघडं. पॅन्ट आहे काय?
ड्रेस असेल तो पण.
ड्रेस ड्रेसच मिळते, खेळणीच नाही मिळत.
हे सगळे खेळण्याचे, ह्यात पण ड्रेस वाटतोय मला.
ए थांब, नंतर बघायचं.
सुंदर फ्रॉक आहे, सुंदर फ्रॉक.
सुंदर आहे फ्रॉक.
नुसती फ्रॉकच आहे का? बघू ते का?
त्यानंतर हे गिफ्ट अक्षय काकाने दिलेलं आहे. Thank you अक्षय काका. तर आपण ओपन करूयात.
असं वाटते पर्सच आहे,
काय
पर्सच आहे.
<laughs> छान आहे ना पर्स? वा.
अच्छा.
बिलकुल तू अडकू पण शकतो तुला.
त्यानंतर हे गिफ्ट दुर्वेश काकाने दिलेलं आहे. Thank you Durvesh काका. तर आता आपण ओपन करूयात काय आहे गिफ्ट.
काय मी डोळे बंद कर. काय काय सांग.
बॅग
बॅग बॅग हत्ती राजा बॅग आहे.
तिकडे सगळ्यांना वेगवेगळे छान छान क्यूट क्यूट गिफ्ट दिलेत ना.
बॅग छान आहे.
हत्ती राजा बोल. डोळे बंद करता.
त्यानंतर हे गिफ्ट देसाई काकाने दिलेलं आहे. Thank you Desai काका.
हे काय कोणासाठी?
चॉकलेट्स, सगळे चॉकलेट्स, सगळे चॉकलेट बॉक्स.
चॉकलेट चॉकलेट.
छान असेल चॉकलेट.
हा, डिलिशियस चॉकलेट.
वाव, छान आहे.
वाव
त्यानंतर हे गिफ्ट गोपाळ काकांनी दिलेलं आहे. Thank you Gopal काका, खूप छान गिफ्ट आहे. तरी ते बघा आता ते ओपन करतायत. तर बघा किती छान फ्रॉक आहे. आता आपण पाहूयात. तर आणि खूप छान तिला जे गिफ्ट आले आहेत म्हणजे फ्रॉकी वगैरे ते छान बसतायत. असे एक पण नाही की तिला बसत नाही आहे. खूप छान छान गिफ्ट आलेले आहेत.
दादा, ये क्या है? ये क्या गाड़ी है?
तर गाडी ही श्रेयांश दादाने दिलेली आहे. Thank you Shreyansh दादा. तर हे गिफ्ट आता पूनम भाभीने दिलेलं आहे. Thank you Poonam भाभी.
दाखल
तिला पाहिजे होत्या ना बघ.
ते घ्या, तू ते घे.
हे पण डॉल आहे.
आम्हाला नाही आता नाही.
कोण आहे? वाव, पांडा.
दाखवते मला.
आता
आता फायनली शेवटचं
एक
त्यानंतर हे गिफ्ट आदित्य दादाने दिलेलं आहे रुचाताईने. तर thank you Aditya दादा, रुचाताई, खूप छान गिफ्ट आहे.
व्यवस्थित
वाव. त्यानंतर हे गिफ्ट सिद्धी रिद्धी आनंदीने दिलेलं आहे. Thank you Anandi, Siddhi Riddhi, खूप छान आहे गिफ्ट.
ब्लॅक कलरची पेन्सिल, ब्लॅक कलरची पेन्सिल.
खाल्यानंतर हे दोन हजार रुपये, दोन दोन हजार रुपये.
दादा कलर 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 कोणता कलर?
बॅग गिफ्ट सगळं वस्तू आलं तुला.
चला तिकडं. हा.
स्कूल
सगळ्या गोष्टी आल्या तुला.
हे बघ, हे बघ.
एबीसीडीचं पण आलंय काउंट करायला.
हा.
मस्त दिलं
हे हे माझ्याकडे कधीच नव्हतं.
हळू जे करते ना ते छोटं तुझ्या आवडीचं आपण
सोमवार तुम्ही लई छान गिफ्ट दिले. कसं कोणतं?
बाबू, ते पण कलरच आहे.
कलर तर मला बघू दे.
बिर्याणी सगळ्यांना आवडते, छान बनवते.
हम्म.
नाही, शॉर्पनर.
बाहेर
शॉर्पनर. कलर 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 कोणता कलर?
हम्म.
ठेवा सगळं वर्ष आणि कपडे ह्या.
लाल, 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 लाल. वाव, दादा, बघा कलरच आहे. कलर कलर कोणता कलर?
दाखवा परत. एक गिफ्ट अनबॉक्सिंग करून झालेले आहेत. तर खूप छान छान असे गिफ्ट वेगवेगळे आलेले आहेत. तर खूप छान पद्धतीने रियाचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे.
रंगीत रंगीत इरेजर. हे रंगीत रंगीत इरेजर.
तर आता खूप रात्र झाले. इरेजर बघा, पिलूला इरेजर. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.